वाटलं नाही. मी काल एक गोष्ट सांगितली होती की एक बोकड असतो आणि तो बोकड खाटकाकडे गेला, समजा खाटकाला त्याला उद्या त्याचा कार्यक्रम करायचा, तर आज खाटीक त्याला खाऊ घालतो की बोकड हा ताजा तवाना राहिला पाहिजे. बोकड खुश होतो की यार आपल्याला खाटकाने खायला दिलं, चांगलं खायला दिलं आपल्याला, खुश होतो बोकड. पण पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा तो खाटीक त्या बोकडावरती सुरी चालवतो. असा हा खाटीक आहे. भाजपवाल्यांनी सावधान राहा.
आज आम्ही बारामती शहर पोलीस स्टेशनला अर्जुन खोतकर यांच्या नावे गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दिलेला आहे. अर्जुन खोतकर जी खाटीक समाजाबद्दल माहिती न घेता चुकीचं बोलून सगळ्या समाजाला, बाकीच्या समाजांना खाटीक समाज किती वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्या विरुद्धात आम्ही इथं गुन्हा दाखल करणं केलेला आहे. गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज दिलेला आहे. तरी पोलिसांना व सगळ्या न्यायव्यवस्थेला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी अर्जुन खोतकरवर गुन्हा दाखल करून त्याला योग्य ती शिक्षा द्यावी व आमच्या खाटीक समाजाला न्याय मिळवून द्यावा. अर्जुन खोतकर यांचा निषेध असो. अर्जुन खोतकर यांचा निषेध असो.